हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर इथं बघू शकता हे मोराचं ट्रेसिंग आहे आणि हा मोर जो आहे तर तो दोन फुटाचा मोर आहे, खूप सुंदर दिसतोय. हा ट्रेसिंग आहे. तर या रेखाताईंचं हे जे आहे तर ते पार्सल आहे, मी पॅक करते ह्यांचं जे पार्सल आहे ते. तर मोर आहे हा दोन फुटाचा आणि हेच मोर खाली त्यांनी बनवून सुद्धा मागितलेला आहे. एक ट्रेसिंग आणि एक पूर्ण बनवलेला त्यांना हवा होता गिफ्टिंगसाठी. तर बघा खाली बनवलेला पण आहे आणि हे मोराचं ट्रेसिंग मी इथं घडी घालून पॅक करून घेणार आहे. आणि ही बघा ही उंबरटा पट्टी आहे, जवळजवळ चाळीस इंचाची ही उंबरटा पट्टी आहे, तीन साडेतीन फुटाची उंबरटा पट्टी आहे. तर बरेच जण तीन फुटाची करतात, पण मी बऱ्यापैकी ह्या ज्या उंबरटा पट्ट्या आहेत तर त्या चाळीस इंचाच्या म्हणजे साडेतीन फुटाच्या दिलेल्या आहेत. त्याच्यावरती बघा ह्या ताई त्या ताईंनी हा एक मोर आणि दोन ट्रेसिंग घेतलेला आहे. त्याच्यावरती त्यांना मी हे गुलाबाचं जे ट्रेसिंग आहे तर ते गिफ्ट फ्रीमध्ये म्हणून माझ्याकडून त्यांना मी गिफ्ट देते. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे गिफ्ट हवा असेल तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर बुक करा. तुमचे ऑर्डर Tressing pepar असतील किंवा असे रेडी मॅट असतील, काहीही तुम्हाला बुक करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही फक्त मेसेज करायचा आहे. बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की ताई तुम्ही कॉल घेत नाही कारण का आमच्याकडे जास्त रेंज नसती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.